श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोड ताईंचं माझ्या या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तुमच्या सगळ्यांचा आजचा दिवस स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादाने चांगला जाऊ द्या ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मात स्त्रियांना खूप महत्त्व दिलं जातं. स्त्री म्हणजे लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. ज्या घरात स्त्रियांचा मान राखला जातो ना, त्याच ठिकाणी लक्ष्मीचा नेहमी वास असतो. घरातील स्त्री म्हणजे प्रेम, त्याग, सहनशीलता, ममता, जिव्हाळा यांची प्रतिमा असते. ज्या घरात स्त्रियांना चांगली वागणूक दिली जात नाही ना, तिचा वारंवार अपमान केला जातो, त्या घरात लक्ष्मी कधीच टिकून राहत नाही. त्या घरामध्ये कधीच प्रगती होत नाही, या उलट अधोगती होत असते. पण काही स्त्रियांना गोकुळासारखं घर मिळालेलं असतं, पण त्याची त्यांना किंमत नसते. स्त्रियांना जसं घरात महत्त्व दिलं जातं ना, तसंच त्यांना घरातील जबाबदाऱ्याही समजल्या पाहिजेत. बऱ्याच वेळा असं दिसून येतं की स्त्रियांच्या चुकीच्या वागण्यामुळे घरामध्ये प्रगती होत नाही, लक्ष्मी टिकून राहत नाही. कितीही पैसा आला ना तरी तो दवाखान्यात, आजारपण किंवा इतर समस्यामध्ये निघून जातो. पुरुषांचं काम असतं कष्ट करून पैसे कमवण्याचं, पण महिलांचंही काम आहे तो पैसा आपल्या घरात आपल्या नवऱ्याकडे कसा नीट राहिला पाहिजे, बचत कशी झाली पाहिजे, काटकसर कशी करता येईल. पुरुषांना बाहेरच्या कामाचं खूप टेन्शन असतं, त्यामुळं त्यांना घरी लक्ष देता येत नाही. पण आपलं कर्तव्य आहे ना घरातील जबाबदारी उत्तमरित्या पार पाडायची. त्यांची एकच इच्छा असते की मला बाहेर कितीही कष्ट ला करायला लागलं तरी चालेल, पण माझ्या घरातील माणसं सुखी आणि समाधानी राहिली पाहिजेत. अगदी तसंच आपलंही कर्तव्य आहे. त्यांनी कमवलेला पैसा घरामध्ये कसा राहील, घरातील वातावरण स्वच्छ सुंदर कसं राहील, आपल्या घरातील माणसं आनंदी कशी राहतील. आपण जर काही नियमांचं पालन केलं ना तर आपल्या घरामध्ये नेहमी लक्ष्मी हसत खेळत राहील. गरिबी, भांडण, कटकटी राहणार नाहीत. तुम्ही घरामध्ये कितीही देवांच्या मूर्ती ठेवा, फोटो ठेवा, सेवा करा, उपवास करा, व्रतवैकल्य करा, दानधर्म करा, पण या गोष्टींचं पालन केलं नाही ना तर तुमच्या घरातील पैसा पाण्यासारखा बाहेर जाईल. बऱ्याच वेळा घरातील पुरुष भरपूर कष्ट करून पैसा कमवतात, पण महिलांच्या चुकीच्या वागण्यामुळे घरामध्ये पैसा टिकून राहत नाही. यामुळे पुरुषांची चिडचिड होत असते, घरांमध्ये वारंवार भांडणं होत असतात.
बऱ्याच स्त्रियांना सवय असते सकाळी उशिरापर्यंत झोपून राहायची. रोज सकाळी कमीत कमी सूर्योदयापूर्वी तरी उठलं पाहिजे. आपलं घर अंगण स्वच्छ केलं पाहिजे, देवपूजा केली पाहिजे. बऱ्याच वेळा काय होतं, बिना आंघोळ करता स्वयंपाकघरात बऱ्याच महिला जेवण बनवतात. आपल्या खेडेगावात आजही अशी पद्धत आहे की आंघोळ झाल्याशिवाय कोणतीच स्त्री स्वयंपाकघरात पाऊलसुद्धा ठेवत नाही. पण शहरामध्ये धावपळीच्या जीवनात बऱ्याच ताईंना हे शक्य नसतं. बऱ्याच ताई अशा आहेत की सकाळी चारला उठावं लागतं, मुलांचे डबे, नवऱ्याचे डबे बनवावे लागतात. एवढ्या लवकर आंघोळ करणं शक्य नसतं, पण कमीत कमी हातपाय स्वच्छ धुवून तरी स्वयंपाक करत जावा. पण काही ताई अशा आहेत की बराच उशिरापर्यंत झोपून राहतात, त्यांना ती सवय असते. यामुळे घरातील कामे वेळेवर कधीच होत नाही आणि सगळ्यांची एकमेकांवर चिडचिड होत असते, भांडणं होत असतात. त्यामुळे नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, सकाळी सूर्योदयापूर्वी कमीत कमी उठलं पाहिजे आपण. रात्री झोपण्याच्या आधी आपल्या बेसिनमध्ये खरकटी भांडी साठवून ठेवतात किंवा दिवसभर किच किचन अस्वच्छ ठेवतात. ज्या ठिकाणी अस्वच्छता असते त्या ठिकाणी लक्ष्मी माता कधीच थांबत नाही. बऱ्याच वेळा असं होतं की गरजेपेक्षा जास्त वस्तू घरात भरल्या जातात. उदाहरणार्थ भाजी. आपल्याला माहिती आहे आपल्या घरात किती माणसं आहेत, त्याच हिशोबाने धान्य किंवा भाजीपाला घरात आणला पाहिजे. बऱ्याच वेळा धान्य एवढं धान्य आणलं जातं की अक्षरशः त्यांना कीड लागली जाते आणि ते तसंच फेकून द्यावं लागतं. बऱ्याच वेळा भाजीपाला फ्रीजमध्ये खूप खराब होऊन जातो, तो सुद्धा टाकून द्यावा लागतो. ही एक अन्न अन्नधान्याची नासाडीच असते किंवा गरजेपेक्षा जास्त अन्न बनवलं जातं आणि कोणी खाल्लं नाही की ते कचऱ्यात टाकून दिलं जातं. हे सुद्धा एक कारण आहे घर घरामध्ये गरिबी आणण्याचं, कारण हा अन्नदेवतेचा अपमान असतो. जेवढं आवश्यक आहे तेवढंच घेतलं तर पैशाचीही बचत होते आणि अन्नदेवतेचा अपमानही होत नाही. आपल्याला सवय असते मुख्य दरवाजाच्या उंबऱ्यावर बसून गप्पा मारत बसण्याची किंवा दरवाजाला हात लावून दरवाजाला आडवा हात लावून उभं राहून गप्पा मारणं. यामुळं काय होतं, बऱ्याच वेळा लक्ष्मी माता कधीच आपल्या घरात येत नाही आणि बऱ्याच ताई सायंकाळच्या वेळी हे काम करत असतात. असं कधीच करू नका. काही वेळा तर दिवे लावणीच्या वेळी काहीतरी कामानिमित्त किंवा असंच टाइमपास म्हणून घराच्या बाहेर जातो. तिन्ही सांजेला लक्ष्मी येण्याच्या वेळी आपल्या घरातील लक्ष्मी बाहेर फिरत असेल तर आपल्या घरी लक्ष्मी कशी बरं टिकेल?
बऱ्याच महिलांची वाणी कठोर असते, म्हणजे कडक आवाजात बोलतात, नेहमी भांडणं करणार, दुसऱ्यांचा अपमान करणार, नेहमी दुसऱ्यांना घालून पाडून बोलणार. त्या घरात सुद्धा कधीच लक्ष्मी थांबत नाही. घरातील प्रत्येक सदस्यांची काळजी घेण्याचं काम आपलं असतं. बाहेरून कामावरून नवरा आला किंवा मुलं शाळेतून आली तर घरातील वातावरण प्रसन्न ठेवता आलं पाहिजे. घरी सगळे असताना घरातील वातावरण आनंदी पाहिजे. ज्या घरामध्ये सारखी भांडणं होतात, कटकटी चालू असतात, स्त्रियांना उलटसुलट बोललं जातं, तिचा अपमान केला जातो, घरांमध्ये मोठ्या आवाजात बोललं जातं, त्या घरातील वास्तुपुरुष नाराज होतो आणि त्याचे परिणाम घरातील व्यक्तींवर होत असतात. त्यामुळे घरामध्ये नेहमीच चांगलं बोललं पाहिजे. बऱ्याच महिलांना सवय असते घरामध्ये पारुशी, मळलेली, फाटलेली कपडे बराच वेळ लटकत पडलेली असतात. अशा वेळी घरामध्ये निगेटिव्ह ऊर्जा प्रवेश करत असते. घरातील लहान मोठ्या माणसांचा अपमान करण्याची सवय अनेक महिलांना असते. आपल्या घरी कोणी गरीब आला तर त्याचा अपमान करायचा. आपल्या यामुळे काय होतं, आपल्या घरातील लक्ष्मी मातेचा कोप होत असतो. ज्यावेळेला आपल्या घरामध्ये एखादी स्त्री पहिल्यांदा आली असेल ना, तर तिला कधीच खाली हाताने पाठवू नका. तिची तिला काहीतरी देऊन तिची ओटी भरा, कारण लक्ष्मी कोणत्या ना कोणत्या रूपाने आपल्या घरी आलेली असते आणि ती कोणत्या रूपाने येईल ना हे सांगता येत नाही. बऱ्याच महिलांना अजून एक सवय असते, दोन तीन महिला एकत्र करून कोणाबद्दल तरी वाईट बोलत बसायचं किंवा आपल्या घरातील तक्रारी दुसऱ्यांना सांगायच्या. यामुळेही बऱ्याच वेळा घरांमध्ये भांडणं होतात. आपल्याला आपलं घर जेवढं स्वच्छ ठेवता येईल ना तेवढं स्वच्छ ठेवा. ताईंनो, नेहमी एक लक्षात ठेवा, आपल्या घरातील लक्ष्मी घरातच राहिली पाहिजे. एकदा जर ती घराबाहेर गेली ना आणि अवदसा घरामध्ये आली ना, तर आपण कितीही देवदेव केले ना तरी काही उपयोग होत नाही. बऱ्याच स्त्रियांच्या घरात भरपूर सगळं असतं, पण उगीचच त्या गबाळ्या अस्वच्छ राहत असतात. त्याचा परिणाम संपूर्ण घरावर होत असतो. त्यामुळे नेहमी स्वच्छ राहावा, टापटीपीट नीटनेटके कपडे घाला. याचा सगळा परिणाम तुमच्या घरावर होत असतो. तुम्ही जेवढे हे नियम पाळाल, तुमचं घर जेवढं व्यवस्थित ठेवाल, तुम्ही स्वतः जेवढ्या व्यवस्थित राहाल ना, त्या सगळ्याचा परिणाम तुमच्या घरावर होत असतो. घराला घरपण देण्याचं काम हे प्रत्येक महिलेचं आहे. जी महिला हे नियम पाळते ना, तिला लक्ष्मी माता नेहमी प्रसन्न होते. ज्या घरात लक्ष्मी माता हसत खेळत असते ना, त्या घरातील वास्तुपुरुष नेहमी तथास्तु म्हणून आशीर्वाद देत असतो आणि त्या घराची प्रगती कोणीच रोखू शकत नाही. भले तुमच्या नवऱ्याला कमी पगार असू द्या, पण तुमच्यावर डिपेंड राहतं तुम्ही घरातील वातावरण कसं ठेवताय, तुमच्या नवऱ्याला कसं ठेवताय, त्यावरच तुमच्या घराची प्रगती महत्त्वाची आहे.
जर तुमच्या नवऱ्याला भरपूर पगार असेल आणि जर तुमच्यात ही सगळी लक्षणं असतील तर त्याचा काहीच उपयोग नाही ना. त्यामुळे या सगळ्या नियमांचं पालन करा आणि आपल्या घराला सुखसमृद्धी आपल्या घराला सुखसमृद्धी बनवा आणि आपलं आयुष्यही सुंदर आणि सुखमय करा.